नमस्कार, मी पाटलोबा पाटील. बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण नागपूरमध्ये आहोत, संजीवनी ॲग्रो मशिनरीज या कारखान्यामध्ये आहोत आणि माझ्याबरोबर संजीवनी ॲग्रो मशिनरीचे डायरेक्टर संजय क्षीरसागर सर आहेत. विशेषतः बांबू चारकोल आणि बांबू बायोचार या संदर्भात त्यांच्याशी बोलणार आहोत. माझ्याबरोबर सरोजिनी पाटील आहेत, या बांबू महान्यूजच्या को फाउंडर आहेत. आम्ही बांबू महान्यूजच्या दर्शकांना हे सांगू इच्छितो की बांबूच्या व्हॅल्यू ॲडिशनमध्ये जे काही काम चालू असतं त्या संदर्भात माहिती घेणे आणि आमच्या दर्शकांना देणे हा आमचा उद्देश असतो, ज्यामुळे बांबू शेतकऱ्यांना, उद्योजकांना आपल्या एकूणच शेतीमध्ये अधिक फायदा कसा होईल याचा विचार यामागे केलेला असतो.
नमस्कार, मी संजय क्षीरसागर, संजीवनी ॲग्रो मशिनरी, नागपूर. या कंपनीच्या वाटचालीबद्दल किंवा आम्ही जी काही संजीवनी ॲग्रो मशिनरी ही कंपनी उभी केली, संजीवनी ॲग्रो मशिनरी चालू करत असताना आज आम्ही 32 वर्ष या लाईनमध्ये काम करतो. माझे पार्टनर मिस्टर Anil Chouk आणि मी स्वतः संजय क्षीरसागर. 92 साली आम्ही या कंपनीची सुरुवात केली, 92. सांगतो की बांबूची लागवड जसजशी वाढत जाणार आहे तस तसं शेतकऱ्यांना तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशनवाले प्रोडक्ट सांगावे लागणार आहे. फक्त बांबू 3 आणि 4 रुपये किलोने विकून शेतकऱ्याचं भलं होणार नाहीये. त्याच्यात अजून काय ॲडिशन करू शकतो? मग अभ्यास करत असताना बऱ्याचशा ICAR department का जे सॉईलवर काम करतात, कारण ते बारामाही शेती केली जाते त्या जमिनीमध्ये तुमच्या पाणी पकडून ठेवण्याची कॅपॅसिटी फक्त कार्बन तुमची लेव्हल ओके असेल तरच असते. एक साधं कार्बन बायोचार, याला बायोचार म्हणतात, बांबूचा बायोचार बनवणं आणि तो शेतात टाकणं. येणाऱ्या भारत देशामध्ये आज ज्यावेळेस हे लोकांना समजेल त्यावेळेस एका वेळेस अख्ख्या भारत देशाला बायोचार पुरवण्याची ताकद आज अख्ख्या भारतात कोणाकडेच नाहीये आणि अजून 10 वर्ष सुद्धा येणार नाही. सगळ्यांनी जरी बायोचार बनवायचा प्रयत्न केला बांबूचा तरी आपण पाहिजे तेवढा माल पुरू शकणार नाही. ही फ्युचर मधली गरज आहे. अजून 2 ते 3 वर्षांनी लोक राशनिंग होणार आहे बायोचार, एवढं डिमांड येणार आहे, कारण त्याचं महत्व समजणार आहे. आज बायोचार आपल्या शेतात टाकायचा किंवा शेतामध्ये काम करत असताना त्याचं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढवायची, चे खूप फायदे आहेत. पासून बनवला जातो बायोचार सर्वात आजच्या तारखेला बांबू किंवा ॲग्रिकल्चर वेस्ट. पण ॲग्रिकल्चर वेस्ट गोळा करणं त्याच्यापेक्षा बांबू जे काही शेताची लागवड होते त्याला आपण व्हॅल्यू ॲडिशनमध्ये जाऊन बांबू चारकोलमध्ये त्याला कन्वर्ट करू शकतो.
बांबूचार किंवा बायोचार ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये टाकतो, त्यावेळेस त्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते आणि तो न्यूट्रिशनला रिपीट तुम्हाला बेनिफिट द्यायला लागतो. बायोचार एका शेतात टाकल्यानंतर परत त्याला 50 ते 60 वर्ष टाकण्याची गरज पडत नाही, पण एका एकरला 1 टन मालाची गरज पडते. आज एका एकरला 1 टन बायोचार टाकणं पूर्ण भारत देशामध्ये जर टाकायचा ठरला तर 15 वर्ष आपण जरी बनवत राहिलो तरी आपण कमी पडणार आहोत. मग बायोचार बनवायचा कसा? बायोचार म्हणजे काय? कशा पद्धतीने बनवला जातो? शेतकऱ्यांना ते बनवणं शक्य आहे का? त्याचे बेनिफिट काय? खरंच त्याचं व्हॅल्यू ॲडिशन होतं का? खूप सोपी पद्धत आहे. इतकी सोपी पद्धत आहे का आत्ता पद्धतीने आपण 24 तासामध्ये तुम्ही टाकलेल्या बांबूला बायोचारमध्ये आपण कन्वर्ट करतो. त्याच्या काही पद्धती आहेत, त्याला चार्जिंग केलं जातं आणि मग शेतामध्ये ते फर्टिलायझर म्हणून वापरलं जातं. त्या बायोचार बरोबर तुमचा ऑर्गॅनिक फर्टिलायझर असेल, तुमचं शेणाचं खत असेल, तुमचं पोल्ट्रीचं खत असेल, त्याच्यावर पाणी असेल, हे मिक्सिंग करून आपण त्याच्यामध्ये वापर करू शकतो. केला का परदेशामध्ये बायोचार, आम्ही अंजीला गेल्यानंतर लक्षात आलं का बायोचार कसा बनवला जातो. आपला वेस्टेज बांबू, जो चांगला बांबू असेल तो तुम्ही विका, काही प्रॉब्लेम नाही. त्याचे जे काही आर्टिकल बनवायचे ते आर्टिकल तुम्ही बनवा. त्याचा जो डस्ट निघतो, जो भुसा निघतो, त्याच्यापासून तुम्ही ग्रीन एनर्जी बनवा, त्याचे बायोमास पॅलेट बनवा. पण त्याचे तुकडे पडतात, त्याचे हे जे काही फरक करतात, त्याला तुम्ही एका मशीनमध्ये विदाऊट ऑक्सिजन, आम्ही जे मशीन बनवलेलं आहे त्याच्यात विदाऊट ऑक्सिजन त्याला 24 तासामध्ये त्याला बायोचार किंवा बायो चारकोलमध्ये आपण त्याला कन्वर्ट करतो. हे करत असताना ह्या मशीनला कुठल्या प्रकारच्या इलेक्ट्रिसिटीची गरज पडत नाही. हा प्रोडक्ट बनवल्यानंतर 24 तासामध्ये त्याचं कोळशामध्ये रूपांतर होतं. त्याचं कार्बन आयडी व्हॅल्यू 70%च्या वरती असते. ही वरती असलेली 70%ची कार्बन व्हॅल्यू, त्याच्यात वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी 100, 120 पर्यंत राहते. सल्फरचं प्रमाण 0.1%च्या खाली येतं. आणि याच्यामध्ये जर तुम्ही पाण्याबरोबर किंवा तुम्ही एखाद्या सेंद्रिय खताबरोबर त्याला जर चार्ज केलं, त्या कशा चार्ज करायच्या हे आम्ही तुम्हाला सांगतो. हे चार्ज केल्यानंतर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही त्याला फक्त मिक्स करा आणि मग त्याचा फायदा पहा. सर्वात जास्त फायदा बारामाही पिकं जे घेतात त्याला त्याचा सर्वात जास्त फायदा होतो. आणि हा फक्त शेतात वापरला जातो असं नाहीये, याला मेडिसिनही खूप डिमांड आहे. हा बांबू चारकोल आज सगळ्या तुम्ही जर पाहिलं असेल तर काय टूथपेस्टमध्ये आजकालच्या बांबू चारकोल यायला लागलेला आहे, तुमच्या साबणांमध्ये आहे, तुमच्या कॉस्मेटिकमध्ये आहे. आणि सर्वात मोठा याचा सर्वात मोठा जे मार्केट ओपन होणार आहे आणि ते मार्केट ओपन झालेलं आहे, कारण तो अवेलेबल नसल्यामुळे अजून लोक आपल्यापर्यंत पोहोचत नाही. सगळ्या मेटल इंडस्ट्रीला आता बांबू चारकोल लागतोय. ते म्हणतात का स्वस्तवाला दगडी कोळसा सोडून लोक बांबू चारकोल कंपन्या का मागतात?
हाय क्वालिटीचं जे आयरन बनवलं जातं, कार्बन स्टील असो किंवा त्याच्या काही ट्रीटमेंट असो, त्यासाठी कार्बन उतरण्यासाठी यांना बांबू चारकोलची गरज पडते. ते 30-30, 35 रुपयापर्यंत ते विकत घेतात. चारकोल जसा जमिनीत बायोचार म्हणून वापरला जातो, तसा सगळ्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये याला स्मोकलेस म्हणतात. याच्यातून धूर निघत नाहीये, याचा स्मेल येत नाहीये, म्हणून हाय क्वालिटीच्या सगळ्या हॉटेल्स, बार्बेक्यू याच्यामध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो. सर्वात महत्वाचा पार्ट, बांबूची लागवड जशी सरकारने फ्री केली, तसं एक अमेंडमेंट काढलेलं आहे का बांबू चारकोलला भारत सरकारने एक्सपोर्ट करण्याची परमिशन दिलेली आहे. हे 2021ला डिक्लेअर झालेलं आहे. कारण बांबूचं लागवड मोठ्या प्रमाणात चालू झाली, त्यामुळे त्यांचे वेगवेगळे त्याचे सिस्टीम चालू झालेले आहेत. त्याचं मार्केट कसं वाढलं जाईल त्याच्याबद्दल सांगितलं जात आहे. आणि बांबू चारकोलला ऑल ओव्हर वर्ल्ड खूप मोठ्या प्रमाणावर डिमांड आहे आणि एक्सपोर्ट करण्याची तुम्हाला परमिशन आहे. बांबू कोळसा, बाकीचा लाकडी कोळसा बनवताना किंवा त्याला विकताना तुम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्या खूप काही परमिशन काढावे लागतात. पण बांबू चारकोल आणि बांबू हा ओपन केलेला असल्यामुळे याचा बनवणे किंवा विकणे याच्याबद्दल कोणाची परमिशन काढण्याची गरज पडत नाही. आज बांबू चारमध्ये कन्वर्ट केला तर तो वेगळा ऍडिशन आहे, ते वेगळं बेनिफिट आहे आणि तो सर्वात मोठा बिझनेस आहे. एक लक्षात घ्या, जो फेकला जातो त्याला जर तुम्ही पैशामध्ये कन्वर्ट करू शकलात, त्याला जर तुम्ही पैशामध्ये आणू शकलात, तर तुमचा बिझनेस कधीच लॉसमध्ये जाणार नाही आणि तुम्ही खूप मोठी गरज तयार करू शकाल. माझे हात जोडून जेवढे बांबू उत्पादक आहेत, जेवढे बांबू मिशन वर काम करतात, मग तो शेतकरी असे नाराज होऊ नका, कारण खूप मोठं मार्केट तुमच्या पुढे येत आहे. फक्त बांबूचा वेस्टेजला तुम्ही फेकण्यापेक्षा त्याला बायोचारमध्ये कन्वर्ट करून तुम्ही शेतीत टाकून तो डाटा तुम्ही सबमिट करा, तुम्हाला कार्बन क्रेडिट मिळतं. प्रूफ पाहिजे. कुठल्याही गोष्टीला मिळण्यासाठी प्रूफ द्यावा लागतो. असं बोलण्याने किंवा दाखवल्याने मिळत नाही, त्याला प्रूफ करावा लागतं, त्याचा डाटा ठेवावा लागतो, त्याचा रिझल्ट द्यावा लागतो, त्याचा पूर्ण फाईल बनवून ज्यावेळेस तुम्ही कंपन्यांना सबमिट करतात त्यावेळेस तुम्हाला तो कार्बन क्रेडिट मिळतं. आणि ह्यूज प्रमाणात कार्बन क्रेडिट विकत घेणारे ऑल ओव्हर इंडिया नाही, ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये लोक बसलेले.
संजय सर, खूप खूप धन्यवाद. कारण बांबू शेतकऱ्यांच्या च्या दृष्टीने त्याचं व्हॅल्युएशन होणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण बांबूची विक्री करणं आणि काही वेस्ट जे आहे ते इतक्या मोठ्या प्रमाणात असतं की त्याचं काय करायचं, ही एक एक प्रकारची एक समस्या आहे. पण तुम्ही त्या समस्येवर अशा पद्धतीने उत्तर काढलेलं आहे किंवा असा मार्ग शेतकऱ्यांना सांगितला आहे की तो निश्चितपणे असा विचार करणार की माझं तर बांबूचं मला उत्पन्न मिळतंच, पण हे जे वेस्ट राहतं त्याचंही मी अधिक उत्पन्न करून त्याचे मला पैसे मिळू शकतात. शिवाय मी त्या शेतीमध्ये वापर केला तर माझं दुप्पट उत्पन्न होऊ शकतं, शेतीचं उत्पादन चांगलं येऊ शकतं. आणि हा जो एक संजीवनी आपण जो मंत्र आपण म्हणून शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मी शेतकऱ्यांना माझ्याही वतीनं विनंती करतो की हे जे नॉलेज आहे सरांनी दिलेलं आहे ते अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर आपला जो भारत देशाला समृद्ध करण्याचा जो विचार आहे तो पुढे जाईल आणि ते आपलं एक कर्तव्य म्हणून आपण सर्वांनी करायला पाहिजे. आणि सर, खूप तुम्हाला मी धन्यवाद देतो की ही अशी इतकी इतकी उत्तम माहिती आपण तुम्ही शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि या मार्गानं त्याची उन्नती होईल आणि त्या उन्नतीच्या मार्गावर जाण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. संजय सरांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. सर, आपण हे सगळं सांगितलं आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने, एकूणच सगळ्या बांबू क्षेत्राच्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. तर पुन्हा एकदा धन्यवाद सर, नमस्कार.
तरी जेवणे ज्यांनी ज्या व्हिडिओ पाहत असाल, आज तुम्ही खूप मोठं कार्य करताय. आज बांबू शेतकऱ्यांसाठी तुमचं जे योगदान चालू असतं, धडपड आम्ही पाहतोय. तुम्ही जी माहिती वेगवेगळ्या गावात जाऊन गोळा करता, हे ज्ञान मनापासून वाटतं का सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांना जो फायदा होणार आहे त्याच्याबरोबर बांबू उत्पादकांना सुद्धा मोठा फायदा होणार आहे की त्यांचं उत्पादन 4000 रुपयाचा बांबू आज ते 10,000 रुपये टनापर्यंत विकू शकतात.
विकू शकतील.
शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट होईल. माझ्या या तुमच्या चॅनलला मी खरंच धन्यवाद देतो आणि कळकळीची विनंती करतो का हे जे काही मी नॉलेज किंवा जी काही माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला, हा प्रयत्न प्रत्येकाने आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, आपण ही माहिती घेतल्यानंतर आपल्या अजून एखाद्या शेतकऱ्यापर्यंत ती कशी पोहोचली जाईल आणि ही चळवळ म्हणून कशी उभी राहील यासाठी माझे खूप खूप तुम्हाला विनंती आहे का आणि सगळ्या ह्या पाहणाऱ्या यांना बी विनंती आहे की यांनी सगळ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावा. तुम्ही पोहोचवालच एवढं बोलतो.
नमस्कार.
धन्यवाद, खूप धन्यवाद तुम्ही आलात.